रांजण खळगे म्हणलं की आठवतं निघोज गाव. पुणे जिल्ह्यातील शिरूर आणि अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या दोन तालुक्यांच्या सीमेवर तसेच अहमदनगरपासून सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या निघोज येथील कुकडी नदीच्या पात्रात असलेल्या खडकात पाण्याच्या सतत प्रवाहाने नैसर्गिकरित्या जे असंख्य खड्डे तयार झालेले आहेत त्याला रांजण खळगे असं म्हणतात. या खड्ड्यांचा आकार रांजणासारखा आहे आणि यातील पाणी दुष्काळात सुद्धा आटत नाही. अनेक वर्षापूर्वी या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसामुळे या कुंडांची निर्मिती झाली आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. दोनशे मीटर लांब आणि साठ मीटर रुंद कुकडी नदीच्या पात्रात खडकामधील रांजण खळग्यांचे विविध आकार बघायला मिळतात. स्थानिक भाषेत याला कुंड म्हणतात. रांजण खळग्यांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील करण्यात आली आहे. रांजण खळगे बघण्यासाठी देशी विदेशी पर्यटक इथे येत असतात. तसेच रांजण खळग्यांची निर्मिती कशी झाली आणि कोणत्या भौगोलिक कारणांमुळे झाली याचा अभ्यास करण्यासाठी अनेक तज्ज्ञ येथे भेट देतात. कुकडी नदीच्या पात्राच्या दोन्ही बाजूला मळगंगा देवीचे दोन मंदिरे आहेत. नैसर्गिकरित्या तयार झालेले हे खड्डे म्हणजे निसर्गाचा चमत्कार आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. या परिसराला मळगंगा कुंड असे देखील म्हणले जाते. तुम्ही या ठिकाणी गेला आहात का ते कमेंट करून.